नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी साहेब कृषी मार्केट या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज वार सोमवार, कोपरगाव मार्केटमध्ये आलो आहे मित्रांनो आपण. शेतकरी साहेब कृषी मार्केट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला बघूया गुड्डू शेटची धावण आहे आज पहिलेच. गुड्डू शेट नमस्कार, आज किती काय आणलेले?
आज काही 17-18 आणलेले.
गुड्डू शेट लय दिवसातून चमकले मित्रांनो बघा आज.
जरा बाहेर गेलो होतो 15 एक दिवस.
15 एक दिवस बाहेर होते का? हो. आज किती काय म्हणले?
काही 17-18 आहे.
17 का 18 आहे का? ठीक आहे.
7-8 जाणलेले आहे, बाकीच्या गाभण आहे.
हा, 7-8 जाणलेलं आहे, बाकीच्या गाभाने. ही कशी आहे?
ही दुसऱ्या वेतात आहे.
दुसऱ्या वेतात 4 दात. बघा मित्रांनो, दुसऱ्या वेतात 4 दात, मस्त काही. साडेपार रोम एक नंबर आहे. गुड्डू शेट काय सांगितले हिचे? गुड्डू शेट काय सांगितले हिचे?
हिची सांगायला 85.
सांगायला 85, व्यवहार झाले कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाईल.
बघा मित्रांनो, सांगायला 85.
ही एक पहिला रो वासरी तिच्या जोडीची.
बघा एक नंबर, ही पण एकदम टॉप क्वालिटीची आहे. एकच नंबर वासरी आहे, पहिला रो जोडीचे. गुड्डू शेट काय सांगितले जोड्याचे? वाडा वाडा इकडे वाडा. गुड्डू शेट काय सांगितले जोड्याचे?
जोडीचा तसा हिचे 95 सांगतोय, हिचे 85 सांगितले तुम्हाला.
हा, एकीची 85 आणि एकाची 95.
रेट मध्ये कमी जास्त होऊन जाईल.
रेटमध्ये कॉम्प्रोमाइज होऊन जाईल मित्रांनो. बघा गुड्डू शेट काय मार्केट कसं आहे सध्या?
मार्केटची स्थिती जरा थोडीशी बरी वाटते आता.
बरे वाटते तुला बाजार पण बरं आहे, 35-36 रुपये.
दुधाला बाजार आहे, पण डीपीचे बाजार झाले ना 2200 परत.
हा परत झाले, वाढले म्हणजे हे आहेच बरोबर.
थोडस जरा
पर गुड्डू शेट बाकी दुसऱ्या काय बघू आता. यांना किती टाइम आहे गुड्डू शेट?
यांना 8-8 दिवस बाकी.
8-8 दिवस. ही कारोड मस्त आहे बरं का मित्रांनो, बघा.
हे झाले दोन, एक विकली आता.
हा विकली का? कशी दिली?
ही 74,000 रुपये दिली.
74,000 रुपये दिली का?
हो.
आत्ता विकली का? बघा मित्रांनो. गुड्डू शेट ही कशी आहे?
ही तिसऱ्या वेतामध्ये होती. ही आमीन शेटला दिली.
दिली का? अमीन शेटला कशी दिली ती?
ही 74,000 रुपये.
74,000 रुपयाला दिली का? ठीक आहे. तिसऱ्या हातात खाली व्हायला होती का?
हो.
बरं ठीक आहे. गुड्डू शेट ही कशी?
ही जनलेली 2-3 दिवस झाले.
2-3 दिवस झाले. किती लिटरची कवर ती आहे?
दुसऱ्या वेतामध्ये ती.
दुसऱ्या वेतामध्ये. दाताला कशी?
दाताला 6 दात आहे.
6 दात आहे का? बघा मित्रांनो 6 दात आहे. कारोड मस्त आहे, क्वालिटी आहे. गुड्डू शेट हिच्या खाली काय आहे?
तिच्या खाली गोरा झालाय.
गोरा आहे का? आणि दूध आता किती सध्या?
दुधावर 14-15 लिटर चालू.
14-15 लिटर. ही तर झालीच. ही कशी आहे ही?
ही तिसऱ्या वेतामध्ये.
तिसऱ्या येतात आहे का?
हो.
किती टाईम येईल अजून?
तिला 8-10 दिवस बाकी.
हिची काय किंमत सांगितली?
हिचे 70,000 रुपये.
70,000 रुपये. व्यवहार झाले, कमी जादा होऊन जाईल. ठीक आहे. गुड्डू पहिल्या वितात आहे का?
पहिल्या वेतात आहे. ही पहिल्या वेतात आहे.
यांची काय सांगितले पहिल्यांची?
यांची 1.55 दोघींची.
1.55 दोघींचे. ठीक आहे. ही कशी?
ही जाणलेले आहे बाकीच्या सगळ्या.
जाणलेली आहे का?
6-7 गाई जाणलेले.
बघा मित्रांनो, या सगळ्या गाई जाणलेल्या आहे. यांचा काय रेट आहे?
यांचे सर्वसाधारण 60, 65, 70चा रेंज.
60, 65, 70चा रेट आहे. बघा, 60, 65, 70चा रेट आहे यांचं सगळ्यांचा. बरं ठीक आहे गुड्डू शेठ, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 7666178916.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद. नमस्कार भैया, आज किती गाय आणलेले?
नमस्कार भाऊ. आज 10.
10 गाई आणले. कुठून गाई आपल्या? इथून सगळ्या गाई आपल्या आहे का?
हो, हे दुसऱ्यांदा आहे.
या कशा आहे? दुसऱ्या दुसऱ्या हाताच्या आहे का?
हो,
किती किती दिवस टाईम आहे यांना?
ही जनलेली आहे.
एक जणलेली का?
हो, आणि गाभण आहे.
बरं ठीक आहे. यांची काय किंमत सांगितली?
तुला उठवा.
किती काय किंमत सांगितली?
हां, कोणी जोडी सांगू, एक सिंगल सांगू?
काय किंमत सांगितली? जोडीच सांगा ना.
हां, जोडी सांगायला 1,80,000 रुपये.
जोडीची. जोडीची 1,80,000 रुपये.
हो,
व्यवहार झाले, कमी जादा होऊन जाईल.
कोणी होऊन दादा.
ठीक आहे. ही कशी आहे? ही कशी म्हणले? ही कशी म्हणले?
दोन दात वासरी दादा.
दोनदाच वाजता. बघा, हिची काय सांगितले?
दोन दात वासरी आहे. सांगायचे 75,000 रुपये.
75,000 रुपये. व्यवहार झाले, कमी जादा होऊन जाईल. 75,000 रुपये का?
हो, ही दोन दात, ही पण दोन दात वासरी.
ठीक आहे. ही कशी आहे? यांचे काय सांगितले?
पुढचं पुढचं ते मामा.
दोन दात वासरी. बघा मित्रांनो. ठीक आहे. हे कसे? ही जनलेली?
प्युअर याच्या मधली दादा.
हां हां.
हा, ईद बरंच तोंडी.
बघा मित्रांनो, चांगली गाई. काय सांगितले हिचे?
सांगायला 95,000 रुपये दादा. लोकांना सांगायला 1 लाख रुपये, पण शेतकरी बांधवांसाठी आपले 95,000 रुपये.
95,000 रुपये. ठीक आहे. ही कशी?
ही सहा दात वासरी कोण्या शिल्लक आहे अजून, काल खाली झालेली आहे.
6 दात वास. किती लिटरची कवरती आता?
आता 8 लिटर.
8 लिटरवरती. ठीक. ही कशी?
ही दोन दात काल खाली झाली संध्याकाळी.
दोन दात आहे. किती लिटरची कवरती?
चिकच काढला, खेळ नाही फुलली दादा आपण ती.
हा का?
हो,
ठीक आहे, ठीक आहे. काय सांगितले यांची?
कोणची हे मोठ्या गायची का?
यांची? हां.
सांगायला 75,000 रुपये, 60,000 रुपये.
आणि हिचे? ठीक आहे. ही कशी? हा आपल्या नाही का? ठीक आहे. बघा मित्रांनो. ठीक आहे दादा, धन्यवाद.
हो.
मित्रांनो, तो नको.
ही एक.
नमस्कार.
राम राम.
आज किती गाई आहे?
हा.
10 गाई. ही कशी आहे?
ही जाणायला 8 दिवस कच्ची.
8 दिवस. पहिल्यावर कारोट आहे का?
हा, दोन
दाताला कशी? 2 दाते. काय सांगितले हिचे?
तिचे 85.
85,000 रुपये. व्यवहार झाले, कमी जादा होऊन जाईल. ठीक आहे, चला बाबा. बाबा चला, आलोच आलोच बाबाकडे आलोच. आज इसाक बाईला घेऊन जातो. आलो बाबा. बाबा, ही कशी इसाक बाई?
गाभण तिसऱ्यांदा.
का बने का? तिसऱ्यांदा. दुधाची काय गॅरंटी?
20 लिटर.
20 लिटर. चालन. काय सांगितले?
तिचे 80.
80,000 रुपये. ही
ही तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे का?
गाभण जाणायला.
का पण दाताला कोरी का?
6 दात.
6 दात आहे का? बघा, हिचे काय सांगितले?
तिचे 75.
75,000 रुपये सांगितले. ठीक आहे. ही कशी?
ही 6 दात आहे दुसऱ्यांदा.
6 दात, दुसऱ्यांदा आहे का? ठीक आहे. हिचे काय सांगितले?
तिचे 55.
55 का? ठीक आहे. ही कशी?
ही गाभण
का पण आहे. किती वेळा ती?
चौथ्यांदा.
चौथ्यांदा आहे का? हिचे काय सांगितले?
तिचे 45.
45,000 रुपये सांगितले का? ठीक आहे. ही कशी?
ही पारोटी.
12. ठीक आहे. ही आपली का तांबडी नाही का?
नाही,
इशक भाई, काय मारतं मार्केट कसं आहे?
आता वाढले भाव.
वाढले का भाव? ठीक आहे भाई, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
दोनशे बाजार. या 96 96 04 98 27 83.
9604 98 27 83. ठीक आहे, धन्यवाद दादा.
हा नमस्कार दादा, बोला.
आज किती गाय आणलेले?
आज सहा गाई आहेत.
6 गाय आणलेली. ही कशी पिळून राहिली?
ही परदिवशी खाली झालेली आहे.
परवा दिवशी खाली झालेली आहे का?
हो.
आता किती लिटर दुधावरती हिची का?
आता 16 लिटर चिकावर आहे.
आता पिळून दाखवणार का तुम्ही?
हो, तुम्ही पिता व्हिडिओ काढा ना दादा डायरेक्ट.
बरं ठीक आहे, चालेल. बघा मित्रांनो,
दादा बसा.
झाला की व्यवहार? झाला की?
व्यवहार झाला.
कस झाला व्यवहार हिचा?
65,000 रुपये.
65,000 रुपये. दाताला कशी?
तर कर दादा.
कडदात करते का? तिसऱ्यांदा खाली झालेली.
हो, तिसऱ्या.
बघा, 16 लिटर दुधावरती आहे. आता पिळून दाखवू राहिले. ठीक आहे. बघा मित्रांनो, 65,000 रुपयाला व्यवहार झालेला आहे.
हो, दलाल बिलाल कोणीच नाही.
सगळं शेतकरी तो शेतकरी.
नंबर नाही घेत का याचा?
नंबर पण
मग नंबर घे ना.
उठा.
हा भाव झाला त्यामध्ये फक्त धारा मारा.
सदवर पहा तुम्ही.
हा त्या जा जास्त जास्त न काढू.
माऊली.
हा
यांच्या हातानं पिळू द्या.
बघा.
हा सर, हा जास्त न काढू.
तू तरी तार तिकडे लटको.
हा
पक्का आहे. बघू दे, पैसे मोजायचे समोरच्याला बी. काका, मी काढू थोडं दूध?
हा काढा, तुम्ही काढा.
नाही नाही, काढा दूध लय गायला, एवढं दूध लागतो गायची का असं.
यांना चेक करू दे फक्त. तो आता एक दिवस खाली.
दादा, तुम्ही सडक चेक केले का?
उठा बरं तुम्ही.
हा, आता गाई पहा पिळा.
थोडा बरं.
थांबा 2 मिनिटं.
थांबा ना 2 मिनिट तुम्ही.
बघा.
हा दादा, हा बा, आता पाव इकडे इकडे नजर मारा.
Okay okay. ही जागेवरची म्हैस पिऊ राहिली.
बघा मित्रांनो, पिळून दाखवली आहे. ठीक आहे. पिळून गाईचा व्यवहार झालेला आहे 65,000 रुपयाला. मित्रांनो, आपल्या बाकी किती गाय आहे अजून? बघा, एकदम ओके मध्ये पिळणं चालू आहे. ठीक आहे दादा, आपले शेजारचे गाय आपल्याचे का? किती गाय आहे या शिंगाडीपासून इकडं?
शिंगडी पासून इकडं.
पुरे गाय.
ठीक आहे. ही कशी आहे?
ती खाली झालेली
खाली झालेली का? बघा, ही पण खाली झालेली आहे.
लय दूध आहे, जाम होऊन जाईल.
ही एक खाली झालेली, ही एक खाली झाली.
हा, यांचे काय सांगितले खाली झाले?
ही सहा दाते. हिचे सांगायला 70,000.
सहा दाते का? 70,000 रुपये. आणि हिचे?
65,000 रुपये.
65,000 रुपये का?
ही दोन दाते.
दोन दाते. हा, दोन दाते.
ती पण दोन दाते.
त्यांचे काय सांगितले?
यांचे सांगायला 65-65 हजार रुपये.
सगळ्यांची 65 65. व्यवहार झाले, कमी जादा होऊन जाईल.
हो, कमी जादा होऊन जाईल.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
हा, नंबर घ्या.
ही कशी?
गाईचं दूध पाहिजे मग गाई घे.
ही कशी आहे? ही गाभण आहे का? किती वेळ आहे?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का? ठीक आहे दादा, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
सचिन गणेश साळवे, राहणार श्रीरामपूर.
हां,
कोणाला गाई खरेदी करायची असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा, 7276762173.
ठीक आहे, चालेल. धन्यवाद दादा. नमस्कार.
नमस्कार.
कशी आहे गाई?
चार दात वासरी.
चार दात वासरी. किती टाईम येईल?
तिला 10-12 दिवस बाकी.
10-12 दिवस टाईम आहे का? ठीक आहे. काय सांगितले याचे?
65,000.
65,000 रुपये. व्यवहार झाले, कमी जादा होऊन.
माग पुढं.
ठीक आहे. ही कशी आहे? खाली झालेली आहे का?
हा, ही चार दात.
किती दिवसाची खाली झालेली?
ही परवा दिवशी खाली झालेली.
परवा दिवशी खाली झालेली आहे का?
7-7 लिटर दूध आहे तिला.
7-7 लिटर आत्ता दूध आहे. किती वेळा खाली झालेली?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्या हातात खाली झालेली. काय सांगितली हिचे?
हिची 65,000.
65,000. ठीक आहे. ही कशी आहे?
ही सहा दात.
सहा दात आहे का? काय सांगितले हिचे?
हिचे 70,000.
70,000 रुपये सांगितले का? ठीक आहे. किती दिवसात खाली होईल?
ही 15 दिवस बाकी.
15 दिवस. ही?
ही चार दात.
चार दात आहे का? हिची काय सांगितले?
हिचे 65,000.
65,000 रुपये. ही कधी खाली होईल तरी अंदाज?
हिला 15 दिवस बाकी.
15 दिवस बाकी आहे का? ही खाली झालेली काळी?
हा, ही दोन दात वासरी.
किती दिवसाची खाली झालेली?
तिला 4-5 दिवस झाले. 7-7 लिटर दूध आहे तिला.
4-5 दिवस. 7-7 का?
हा, गॅरंटी. हा, गॅरंटेड 7-7 लिटर दूध आहे.
गॅरंटेड 7-7. ठीक आहे, चालेल ना. हिची काय सांगितले?
तिचे 55,000.
55,000 रुपये. ठीक आहे दादा, धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. शेतकरी साहेब कृषी मार्केट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघा. धन्यवाद.